तर किचन बघू शकता सेट झालेले आहे. म्हणजे अगोदर ना खूप सारा पसारा भरलेला होता, कारण दिवसभर स्वयंपाक वगैरे बनलं, जेवण झालं आणि ताईला जायचं होतं. मग ताई म्हणत होते कुठली कामं आवरू नका, मी जाईपर्यंत माझ्या संग बसा बोला, कारण थोड्या वेळात मी जायला निघणार आहे, त्यांचं म्हणणं असं होतं. त्यामुळे ते किचन वगैरे मी कुठलंच काही आवरले नाही. किचनभर पसारा, पाऊल ठेवायला जागा नव्हता, असं झालेलं होतं. नंतर सगळे भांडे वगैरे क्लीन केले आणि आईस्क्रीम आणून ठेवलेली होती. म्हणजे आईस्क्रीम कालच आणलेली होती, पण कोणीच खाल्लेलं नाही आहे ते, कारण जेवण झालेलं होतं सगळ्यांचं. परत खूप सारं आणलेलं होतं यांनी, फरसाण, दिलखुश, परत खवा पण आणलेला होता, पण त्याचे गुलाबजामुन वगैरे किंवा काही रेसिपी मी बनवलेली नाही, कारण सोमवारी पुरणपोळ्या बनलेल्या होत्या आणि काही मी स्वीटमध्ये बनवेन तर ते खाणार कोण होतं, त्यामुळे काहीच मी बनवलं नाही. मग नंतर आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ली संध्याकाळी. तर कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे. आजचा वार मंगळवार आहे आणि आज आहे वटपौर्णिमा. तर सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी वटपौर्णिमा. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येत आहे. खूप सारे तुमचे कमेंट आले की ताई वटपौर्णिमेचा व्हिडिओ कधी येणार, आम्हाला पूजा तू कशा पद्धतीने केली ते बघायचं आहे. तर हो, थोडंसं पेंडिंग राहिलं, कारण थोडासा गोंधळ चालू आहे, जसं मी तुम्हाला दररोज म्हणत आहे. पण एक ताई म्हणत होत्या, ताई तू जेव्हाही होईल तुला त्यावेळी व्हिडिओ बनव, पण दिवसातनं एक व्हिडिओ तरी पाठव. तर हो ताईनो, एक व्हिडिओ येतो. तर तुमच्या अशा प्रेमाबद्दल अगदी मनापासून मी तुमचे आभारी आहे. मला खूप समजून घेता आणि खूप तुमचा सपोर्ट आहे, त्याबद्दल अगदी मनापासून मी तुमचे आभारी आहे. तर इकडे बघू शकता नैवेद्य मी बनवून घेतलेला आहे, दिवे बनवत आहे. म्हणजे काल पण पुरणपोळीचा स्वयंपाक बनलेला होता आणि आज पण पुरणपोळीचा स्वयंपाक मी जास्त प्रमाणात बनवेन तर जेवण कोणीच करणार नाही, त्यामुळे साधा स्वयंपाक बनवणार आहे, जसं चपाती भाजी किंवा पुरी बनवणार आहे. कारण नाही म्हणत होते की कालही पुरणपोळ्या बनलेल्या होत्या, आज परत पुरणपोळ्या बनवल तर मी तर जेवण करणार आहे, कारण पुरणपोळी दररोज दररोज खायला यांना आवडत नाही, पोट बिघडायचं वगैरे हे टेन्शन आहे. जेव्हाही पोहे बनतात मी शेंगदाण्याचं वाटण टाकते त्यामध्ये, आणि तुम्हाला सांगत पण असते त्याचं रिझन काय आहे. सगळ्यांना दाताचा प्रॉब्लेम, त्यामुळे मी शेंगदाणे आणि डाळ वाटून मी पोह्यामध्ये टाकत असते, किंवा सुशाला बनला तर त्यामध्ये पण वाटूनच टाकते. तुम्ही म्हणत होता की ताई एक वेळा साबू शेंगदाणे टाकून बघ, साबू डाळ टाकून बघ, तर हो ताई मी अगोदर पण करत होते, खूप छान टेस्टी बनतात, पण त्यासाठी दात पण लागतात आणि तोच प्रॉब्लेम आहे घरात सगळ्यांना की दात व्यवस्थित नाहीत, खाता येत नाही, म्हणून मी वाटण करून टाकत असते. हेच रिझन आहे याचं, नाहीतरी आपण साबूत टाकलं तरी पण खूप टेस्टी आणि छान लागतात ते.
तर इकडे मी सगळी पूजेची आवरावर करून घेत आहे. आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 10:30 वाजलेले आहेत आणि आज पौर्णिमा 11:30 वाजता सुरू होणार आहे. म्हणजे आपल्यालाच खूप सारं टायमिंग आहे की जेव्हाही मग घाई गडबड खूप असते मॉर्निंगला, कारण लवकर जायचं असतं, सगळ्या बायका रेडी होतात आणि माझी कामं थोडीशी लेट होतात, कारण सगळ्यांचं आवरायचं असतं, सगळ्यांचं एक वेळचं जेवण खाणं, परत पुरणपोळीचा स्वयंपाक, पूजेचं सगळं आवरून घ्यायचं, एकटीची धावपळ खूप होत असते आणि सगळ्या बायकांचं थोडंसं लवकर आवरतं. पण या वेळेमध्ये पौर्णिमाच थोडंसं लेट आलेले आहे, म्हणजे 12-12:30 वाजता आम्ही जाणार आहोत वड पूजायला. तर तोपर्यंत मी सगळी पूजेची आवरावर करून घेतलेली आहे. साडी पण घातलेली आहे, तर ही साडी मी घातलेली आहे कारण या वातावरणाच्या हिशोबाने ही साडी मला ठीक वाटली, म्हणजे छान अंगाला चिटकून राहणारा कपडा आहे, जास्त असा कडक नाही आहे, म्हणून ही साडी मी आज घातलेली आहे. म्हणजे आजच्या दिवशी आपण खूप सारं म्हणजे छान छान अशा काठापदराच्या साड्या घालतो, छान मेकअप करतो, छान वाटतं. म्हणजे ह्या कामाच्या गोंधळामध्ये म्हणजे फक्त आजचा दिवसच असतो, आपल्याला रेडी व्हायला पण वेळ देतो. नाहीतर प्रत्येक वेळी कसं असतं ना, हे काम आहे ते काम आहे, त्यामध्ये रेडी व्हायला आपल्याला स्वतःसाठी वेळ भेटतच नाही. पण आज मात्र आपण निवांत रेडी होतो आपल्या मनासारखं. तर मी ही साडी घातलेली आहे आणि जास्त काही माझा मेकअप नसतो, साधा सिम्पलच मेकअप असतो. तर मेकअप पण मी करून घेतलेला आहे आणि इकडे सगळी पूजेची सामग्री काढलेली आहे. तर काय काय काढलेलं आहे, ओटीला गहू घेतलेले आहेत, 5 दिवे करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी तुपाच्या वाती ज्या आहेत ना ते घेतलेले आहेत. इकडे बघू शकता आरतीचं ताट घेतलेलं आहे आणि खाती पानं, खारी, खोबरं, सुपारी जी ही ओटीची सामग्री आहे ते घेतलेले आहे. फळामध्ये आंबे आणि केळी घेतलेले आहे, ब्लाऊज पीस घेतलेले आहे. म्हणजे सगळं ओटीचं जे सामान आहे सगळं मी अगोदरच काढून घेतलेलं आहे, नैवेद्य घेतलेला आहे. आणि आता ही सगळी सामग्री मी घेतली. गायत्रीला नारळ, फुलं आणि तांब्यात पाणी दिलेलं आहे आणि मी इकडे सगळं टोपल्यामध्ये घेतलेलं आहे, कारण आता तिथं खूप साऱ्या बायका येतात ओटी भरण्यासाठी. तर ओटीसाठी मी गहू घेतलेले आहेत आणि त्यामध्ये खूप सारे खोबऱ्याचे तुकडे, बदाम, खारीक हे सगळं टाकून मी घेतलेलं आहे. परत पूजेसाठीही मी वेगळी ओटी घेतलेली आहे. तर सगळे मी घेतलं, लॉक लावलेलं आहे आणि आम्ही जात आहोत. आता बघू शकता वातावरण आज मॉर्निंगपासूनच खूप पाऊस चालू झालेला आहे. विजा चमकणं, गरजणं, थोड्या वेळासाठी वाटलं की घरीच आपण एखादी फांदा आणावा आणि कुंडीमध्ये ते झाड लावावं आणि पूजा करावी, कारण वातावरण खूप बिघडलेलं होतं. मग नंतर जे आहे ना वातावरण जे आहे ना थोडंसं ठीक झालेलं आहे. म्हणजे पाऊस चालू आहे रिमझिम, पण त्यामध्ये विजा चमकणं, गरजणं असं नाही, खूप भयानक झालेलं होतं मॉर्निंगला. पण नंतर नंतर जे आहे ना छान झालेलं आहे वातावरण, तितकं म्हणजे भीती वाटायसारखं नव्हतं. असं म्हणतात की देवाला चिंता, तसंच आहे. तर आम्ही फायनली आलेलो आहोत वडाच्या झाडाला पूजा करण्यासाठी. तर इकडे सगळी सामग्री मी काढलेली आहे, ब्लाऊज पीस मी अंतरलेला आहे, 5 खडे धुवून घेतले आणि खड्याची पूजा अगोदर केलेली आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी पूजा करण्याची पद्धत थोडीशी वेगळी असू शकते, पण आमच्या इकडे अशाच पद्धतीने ही पूजा केली जाते. तर 5 खड्याची अगोदर पूजा केली. परत मी गहू जे आहेत ना मी ओटीला आणलेले होते ते गहू ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये खारी, खोबरं, सुपारी जी ही पूजेची सामग्री आहे ते सगळी ठेवलेली आहे. आंबे ठेवलेले आहेत, केळी ठेवलेले आहे आणि वडाची पूजा मी अगोदरच करून घेतलेली आहे आणि वस्त्रमाळ वाहिलेली आहे. म्हणजे तेवढंच काय झालं ना, खूप सारं तेल सांडलेलं आहे, म्हणजे थोडंसं दूरवरच आहे हे वडाचं झाड.
तर ते तेल नाही येत आहे, म्हणजे झाकून मी आणलेलं होतं, त्यामुळे ते मला दिसलेलं नाही आणि खूप सारं तेल त्यामध्ये सांडलेलं आहे. वस्त्रमाळ पर पूर्ण भिजलेली आहे. तर मी वस्त्रमाळ वाहिलेले आहे आणि इकडे मी दीप प्रज्वलित केलेला आहे, धूप लावलेली आहे आणि तुपाचे दिवे मी सगळे प्रज्वलित केलेले आहे. तर अशा पद्धतीने मी पूजन केलेलं आहे. आणि ही जी रील आली म्हणजे नवीन रील आणली जाते. आणि इकडे मी अगोदर 5 गाठी बांधून घेतलेल्या आहेत, म्हणजे 5 किंवा 11 अशा गाठी इकडे बांधलेल्या म्हणजे बांधल्या जातात. मी 5 बांधलेल्या आहेत. तर ही सगळी तयारी झालेली आहे. आता वडाला फेरी घालूया. ताईनं पण अशाच पद्धतीनं पूजा केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता कोणीही बायका दिसत नाही आहेत, म्हणजे टायमिंग सांगेन तर 12 सव्वा 12 वाजलेले आहेत आणि पौर्णिमा 2 दिवसाची आज पण आहे आणि उद्या पण आहे. तर मला वाटतं काही जण उद्या पण येतील आणि आमच्या अगोदर दोघी तिघींनी इथं पूजा करून गेलेत, म्हणजे ते थोडंसं लवकरच आलेले आहेत. पण आम्ही दोघीच आहोत. आता ओटीला पण घालण्यासाठी 5 बायका इथं मला म्हणजे कोणी यायसारखं दिसलेलंच नाही आहे. आमची पूजा संपन्न झाली पण कोणी आलेलं नाही आहे. तर आम्ही काय केलं, आम्ही दोघीच एकमेकांना ओटीला घातलेला आहे. परत घरी गेल्यानंतरही आपण बायका आल्या तरी तिथं पण ओटी देऊ शकतो 5 जणाला, कारण आता इथं कोणी आलेलं नाही आहे आणि पाऊस पण चालू आहे, त्यामुळेही मला वाटतं कोणी आलेलं नसावं. अगोदर पण इकडं पूजा मांडलेली दिसत आहे, म्हणजे दोघी तिघी जण येऊन गेलेले आहेत, पण आम्हाला यायला थोडासा <laughs> लेट झालेला आहे आणि त्या ताई गेलेल्या आहेत. तर असं अशा पद्धतीनं आम्ही वडाची पूजा केलेली आहे, आरती करून घेतलेली आहे, देवाचं दर्शन करून घेतलं आणि आता आम्ही ओटी भरत आहोत. तर या ताईला हळदी कुंकू लावलेला आहे आणि ओटी भरलेली आहे. परत त्या ताईनं मला पण हळदी कुंकू लावून ओटी भरलेली आहे. तर असं म्हणलं जातं की 5 सुवासिनीची तरी ओटी भरावी, पण प्रत्येक वेळी खूप साऱ्या सुवासिनी असतात, कारण आज ना असं झालं ना की 2 दिवसाची पौर्णिमा पण आहे, वातावरण पण खूप भयानक झालेलं आहे मला वाटतं, त्यामुळे जास्त कोणी आलेलं दिसलेलं नाही आहे. तर असो पूजा वगैरे केली, घरी आलो, आल्यानंतर जेवण खाणं झालं आमचं आणि जी बाकीची कामं आहेत ते नंतर आवरली, म्हणजे भांडी कपडे ही सगळी कामं मी ठेवूनच गेलेली होते, कारण हे सगळं करून पूजा करायला जायला ठीक पण वाटत नाही आहे. फक्त स्वयंपाक नैवेद्य मी इतका केला आणि नैवेद्य दाखवायला गेलेली होती आणि आल्यानंतर दिवसभरात ही सगळी कामं आम्ही आवरली. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे दिवसभरात ही कामं आवरली पण व्हिडिओ काही बनलेला नाही आहे. आता ही संध्याकाळची वेळ आहे, बघू शकता इकडे भांड्याचा ढिगारा लागलेला आहे, कारण थोडंसं निवांत बसलं म्हणजे करूया करूया हा विचार केला ना, नंतर इतकं सगळं पसारा होतो की ते आवरायला भरपूर वेळ लागत आहे. तसं झाले खूप सारे भांडे झालेले आहेत, तर ते भांडे अगोदर मी घासून घेते. गायत्रीला म्हणलं तोपर्यंत तुम्ही पास्ता बनवून घ्या, कारण हे म्हणत होते की आता मला पण तितकं जेवणाची अपेक्षा नाही आहे, जेवण लेट झालेलं आहे त्यांचं, त्यामुळे म्हणलं आता संध्याकाळच्या जेवणामध्ये हलकं फुलकंच बनवूया, जसं पास्ता आणि खिचडी बनवणार आहे. तर गायत्री जोपर्यंत की पास्ता बनवत आहे तोपर्यंत मी भांडी क्लीन करून घेते, मग नंतर खिचडी बनवून घेते. तर इकडे पास्ता बनवण्यासाठी अगोदर पास्ता शिजवून घेतलेला आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि म्हणजे आवडीप्रमाणे आपण यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तर गायत्रीने अगोदरच इकडे भाज्या सगळ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि जसं मोहरी जिरं तडतडलं की यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. नंतर जे भाज्या चिरून ठेवल्या होत्या सगळ्या भाज्या टाकल्या, परतून घेतलेल्या आहे. भाज्या हलक्याशा सॉफ्ट झाल्या की यामध्ये सुके मसाले टाकलेले आहे, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण हिरवी मिरची पण यामध्ये ॲड केलेली आहे. परत गरम मसाला, थोडासा सुहाना मसाला, चवीपुरतं मीठ टाकलेला आहे. आणि हे मसाले छान भाजल्यानंतर यामध्ये हा शिजवलेला पास्ता टाकून परतून घेतलेला आहे. एकदम छान हा पास्ता पण तयार झालेला आहे. तर इकडं आता आईस्क्रीम पार्टी सुरू आहे सगळ्यांची. <laughs> म्हणजे आईस्क्रीम खूप सारे आणून ठेवलेले आहेत. त्या दिवशी कोणीच खाल्लेलं नाही, म्हणजे 10-12 आईस्क्रीमचे कोण आणलेले होते, तसंच मी फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे. जेव्हाही खायचं म्हणे, म्हणजे 2-3 दिवस आम्ही ते खाल्लेले आहेत आईस्क्रीम. तर आईस्क्रीम वगैरे खाल्लं आम्ही, थोडा वेळ बसलेलंच होतो, तितक्यात सगळेजण आलेले आहेत. तर आता सगळ्यांना मी इकडे जेवायला वाढत आहे. पास्ता बनलेला आहे, खिचडी पण बनलेली आहे आणि किचनची पण थोडीफार कामं मी आवरलेली आहेत. आता जेवण झाल्यानंतर जी भांडी पडतील तितकेच राहणार आहेत, कारण अगोदर जेवढे भांडे झाले होते सगळे भांडे मी घासलेले आहेत आणि रॅकला पण लावलेले आहेत. म्हणजे ही किचनची कामं सगळी मी आवरले. थोडंसं लवकर हे सगळं केलं ना तर रात्री लेट होत नाही, पण कधी कधी करत असते आणि कधी कधी कंटाळा करते आणि खूप लेट होतो मला, असं असतं. तर असं ताईंना तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण रात्रीचं जेवण करायला. तर जेवण वगैरे झालं आणि सगळे भांडे कुंडे मी क्लीन करूनच झोपलेली होते, किचन काउंट स्वच्छ करूनच झोपलेली होते, कारण मॉर्निंगला होत नाही, मॉर्निंगला खूप कामाचा गोंधळ असतो, म्हणून रात्रीची कामं मी सकाळी कधीच ठेवत नाही. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे, म्हणजे 2-3 दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तर आता हे म्हणजे सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहे, स्वयंपाक झालेला आहे, सगळ्यांचं एक वेळचं जेवण पण झालेलं आहे. आता बाकीची कामं आहे ते निवांत निवांत करूया. तर गायत्री म्हणत होती की दीपकचे जे फोटो आलेले किंवा व्हिडिओ आहे ती मी बघितलेली नाही, कारण गायत्री कार्यक्रमात पण आलेली नाही आणि नंतर पण गायत्रीला येणं झालेलं नाही आहे. तेच म्हणत आहे की फोटो पण मी बघितलेले नाही आहेत आणि व्हिडिओ पण बघितलेला नाही आहे. तर आम्ही जे दीपकचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघितला पूर्णपणे, म्हणजे परत त्या दुनियात गेलो आम्ही, इतकं छान वाटत होतं आणि मला रडू पण खूप येत होतं. म्हणजे एक आठवणी म्हणून ते व्हिडिओ बनवले जातात आणि ती फोटो काढली जाते. जेव्हा आपण परत ते फोटो बघतो तर परत आपण त्या दुनियेत जातो आणि मला खूप म्हणजे रडूच आवरत नव्हतं, म्हणजे एक तास मी रडत बसलेली होते, मला दीपकची आठवण खूप येत होती. तर थोडा वेळ मी अशीच बसलेली होती, मला कुठलंच काम करायचं मन झालं नाही ना मी दुपारी जेवण केलेलं आहे. आज खरंच माझं मन थोडंसं असं झालं ना, म्हणजे जसं आम्ही ते व्हिडिओ बघितला दीपकचा कार्यक्रमाचा आणि ते फोटो वगैरे बघितले दीपकचे, दीपकची आठवण खूप येत होती आणि रडू खूप येत होतं मला. त्यामुळे मला कुठलंच काम करायचं मन झालं नाही, ना जेवण करायचं मन, ना कुणाला बोलण्याचं मन झालेलं होतं. 1-1.5 तास मी अशी शांत बसून होते. <laughs> डोक्यामध्ये ना असे विचार येत होते ना, खरंच आपण कामामध्ये व्यस्त असलंच पाहिजे, असं शांत बसून राहिलो ना खरंच आलतू फालतू विचार डोक्यात खूप येतात. तसंच झालेलं होतं. थोडा नंतर मी सगळे विचार सोडले आणि फ्रेश झाले, चहा घेतला आणि परत मी कामात इकडं सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपण असं शांत बसून राहिलो तर डोक्यात आलतू फालतू विचार येतातच येतात. तर आपण कुठल्या तरी कामात असणं हे ठीक वाटतं मला. तर इकडं ना कपड्याचा पसारा खूप झालेला आहे, तरी कपडे काढायचे होते, म्हणजे खूप दिवस झाले काम पेंडिंग आहे, कारण होतच नाही. आता 3-4 दिवस म्हणजे 4-8 दिवस झाले, म्हणजे मावशी आल्यापासून ना असाच गोंधळ चालू आहे. कुठलंही काम माझं वेळेत होत नाही ना तुम्हाला व्हिडिओ <laughs> वेळेत येत आहेत, असं झालेलं आहे. फक्त कामाचा गोंधळ एकही वेळेत होईना. जी दररोजचा स्वयंपाक पाणी आहे किंवा कोणीतरी घरी येतं पाहुण्याचा पाहुणचार आणि जेवणं खाणं यामध्येच दिवस जात आहे. जी माझी कामं राहिली ती होत नाही आहेत. तर म्हणलं आज हे सगळे कपडे वगैरे काढूया, गायत्री पण आहे मदतीला. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये खूप छान तुमच्या असे कमेंट आले, ताई म्हणत होत्या तुमच्या ननंदबाई खूप छान आहेत, गायत्री खूप छान आहे. हो ताई खूप छान आहे, त्यांचा स्वभाव खूप खूप छान आहे. ताई पण तशाच आणि गायत्री पण तशीच खूप मयाळू आहे. तर इकडं आम्ही सगळे कपडे स्टँडमधले काढले आणि जे एक छोटं स्टँड मी ऑनलाईन मागवलेलं होतं, हे जे स्टँड आहे ना थोडे दिवस मी किचनमध्ये ठेवलेलं होतं, पण खूप अडचण वाटत होती कारण किचनमध्ये स्पेस कमी आहे. त्या किचन काउंटर मी ते ठेवलं तर दुसरा कुठला पसारा तिथं बसत नव्हता, म्हणून ते मी काढलं. परत तिथं बाथरूमपाशी ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये जी डबे डुबे असतात, जसं की आता हार्पिक आहे, एरियलची बॉटले आहे, हे सगळं मी त्यावरती ठेवलं. पण त्याला ना होल आहेत, म्हणजे एकसारखं नाही आहे ते, पट्ट्या पट्ट्या आहे त्याला, ते पण व्यवस्थित बसत नव्हतं. म्हणून मी काय केलं, ते नंतर थोडे दिवस काढूनच ठेवलं. आज विचार आला की यामध्ये साड्या ठेवूया, तर जी माझ्या रेग्युलर दररोजच्या साड्या आहेत मी त्या अलमारीत ठेवलेल्या आहेत, त्या सगळ्या साड्या घडी करून मी इथं ह्या छोट्या स्टँडवर ठेवल्या आणि छोटा स्टँड उचलून मोठ्या स्टँडवर ठेवलेला आहे. म्हणजे आणि हे जे स्टँड आहे ना याची जागा पण मी बदललेली आहे. अगोदर इकडं होतं हे आरशाकडे, आता यावेळेस मी इकडं ठेवलेलं आहे. म्हणजे इथं अगोदर कपडे शिवायची मशीन होती, ती मशीन मी उचलून तिकडच्या रूममध्ये ठेवलेली आहे, कारण दररोज काय शिवणं वगैरे होत नाही, कधीतरी अधूनमधून शिवणं होतं माझं, त्यामुळे तिकडे नेऊन ठेवलं. दररोज काय ती यूजमध्ये येत नाही आणि खूप सारी जागा धरलेली होती ती इथे, म्हणून ते स्टँड मी त्या मशीनच्या जागेवर ठेवले, म्हणजे साईडला झालं, कारण दररोज ते स्टँडमध्ये कपडे आपण ठेवतो काढतो ते कामाचं आहे. मशीन ना इथं खूप स्पेस धरलेली होती म्हणून तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं आहे. आणि स्टँड जे आहे ना ते मशीनच्या जागेवर ठेवलेलं आहे. म्हणजे हे अदलबदल आपल्या घरी <laughs> दररोज होतच असतात. तर बघू शकता छान पण वाटत आहे. आणि काही नवीन जुने कपडे आहेत ते मी पिशवीत भरून तिकडच्या रूममध्ये ठेवले आहेत, कारण स्टँडमध्ये खूप सारे ठेवले तर फक्त विक्रमाळ होत आहे. 3-4 दिवस ठीक राहतं, व्यवस्थित राहतं, मग 4-8 दिवसाच्या नंतर बघावं जशाला तशीच अवस्था होती त्याची, कारण कोणी एकसारखं ठेवत नाही, काढून घेतात पण ते ठेवायचं नसतं नंतर, त्यांना फक्त खुपसायचं काम करतात आणि नंतर त्यांनाच ते एकही कपडा भेटेना असं होतं. तर मी काय केलं यावेळेस जितके पाहिजे तितकेच कपडे ठेवले आणि जे एक्स्ट्राचे ते सगळे काढून ठेवले. आणि प्रत्येक वेळी करत असते, परत आणखीन ते भरत असतं, कसं भरतं काय माहिती. आणि इकडे अलमारी पण बघू शकता तुम्ही, ती पण आम्ही सेट केलेली आहे. म्हणजे सगळं काढलं, व्यवस्थित पुसलं, परत सगळं लावलेलं आहे आणि पूर्ण घरात झाडू मारून घेतलेले आहे.